लाडकी बहीण योजना अखेर खुश खबर आली. प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती तीन हजार रुपये जमा होणार, मुख्यमंत्र्यांनी केली मोठी घोषणा. होय लाडक्या बहिणींनो, अखेरकार सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असून आता प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती तीन हजार रुपये जमा करण्यासाठी सरकारने मंजुरी दिली आहे आणि त्यानुसार आता थेट लाडक्या बहिणींच्या बँकेच्या खात्यावरती डेबिटच्या माध्यमातून दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहेत. यामध्ये आता सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि ऑक्टोबर महिन्याच्या सोळाव्या हप्त्याचे देखील एक हजार पाचशे रुपये अशा पद्धतीने दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये हे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत. सरकारने सांगितले की आता प्रत्येक लाडक्या बहिणींची दिवाळी ही आनंदामध्ये गेली पाहिजे आणि त्याकरिता आम्ही प्रयत्न करत असून आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये आम्ही या ठिकाणी पूर्णपणे जमा करणार असल्याची माहिती सरकारच्या माध्यमातून देण्यामध्ये आली आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सरकारने लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचे निर्णय या ठिकाणी जाहीर केले असून आता जास्त रक्कम या ठिकाणी लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. लाडक्या बहिणींनो, सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता हा वाटप करायला सरकारला खूप उशीर झाला, त्यामुळे सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता आणि ऑक्टोबर महिन्याचा सोळावा हप्ता म्हणजेच की दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये एकत्र आमच्या बँकेच्या खात्यावरती जमा करा अशी लाडक्या बहिणींची मागणी होती आणि अखेर ती मागणी आता सरकारच्या माध्यमातून पूर्ण करण्यामध्ये आली असून आता दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये हे लाडक्या बहिणींच्या बँकेच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत. सरकारच्या माध्यमातून हप्ता वाटप करण्याची पूर्ण तयारी या ठिकाणी झाली असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. दिवाळी भेट म्हणून आता दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये हे प्रत्येक लाडक्या बहिणींच्या बँकेच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत. कारण की अखेरकार आता सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी घोषणा करण्यामध्ये आली असल्यामुळे आता सर्व लाडक्या बहिणी या ठिकाणी खुश झाल्या आहेत. आता सरकारच्या माध्यमातून पहिला टप्पा सुरू करण्यामध्ये येत असून पहिल्या टप्प्यामध्ये सरकारने एकोणीस जिल्ह्यांची यादी जाहीर केली असून आता सर्वात आधी एकोणीस जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास या ठिकाणी सुरुवात झाली आहे. म्हणजेच की एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता तीन टप्प्यांमध्ये हप्त्याचे वाटप होणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये एकोणीस जिल्हे, दुसऱ्या टप्प्यामध्ये बारा जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या सर्व जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती रक्कम आता जमा करण्यामध्ये येणार आहे. आता सर्वात आधी म्हणजेच की आज कोणत्या जिल्ह्यामध्ये, उद्या कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि परवा कोणत्या जिल्ह्यामध्ये, त्याचबरोबर तुमच्या देखील जिल्ह्यामध्ये नेमका हप्ता कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार आहे ते देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट.
तर आता लक्षपूर्वक पाहत चला, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील आतापर्यंतची सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. लाडक्या बहिणींना ज्या बातमीची प्रतीक्षा होती अखेर ती बातमी आता सरकारच्या माध्यमातून देण्यामध्ये आली आहे. लाडक्या बहिणींना तुम्हाला तर माहीतच असेल की राज्यामध्ये शेती पिकांचे मोठे नुकसान झाले होते आणि त्यावरून आता सरकारने शेतकऱ्यांसाठी बत्तीस हजार कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी मंजूर केला आहे आणि त्याच प्रकारे आता लाडक्या बहिणींच्या देखील बँकेच्या खात्यावरती काही ना काही मदत जमा करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून अखेरकार सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता आणि ऑक्टोबर महिन्याचा सोळावा हप्ता हा जाहीर करण्यामध्ये आलेला आहे. म्हणजेच की आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहेत. लाडक्या बहिणींना असं वाटत होतं की सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता आमच्या बँकेच्या खात्यावरती सप्टेंबर महिन्यामध्येच या ठिकाणी जमा करण्यामध्ये येईल, मात्र प्रत्यक्षामध्ये सप्टेंबर महिना संपला तरी लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्ता हा जमा झाला नव्हता. त्यामुळे सरकारवरती लाडक्या बहिणींची तीव्र नाराजी आपल्याला पाहायला मिळत होती आणि त्यातच अखेरकार आता बैठकीमध्ये सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला आहे. बैठकीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि अजित पवार यांच्या माध्यमातून अखेरकार अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असून आता लाडक्या बहिणींच्या बँकेच्या खात्यावरती दिवाळी भेट म्हणून या ठिकाणी सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि ऑक्टोबर महिन्याच्या सोळाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये अशा पद्धतीने दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये आता जमा करण्यामध्ये येणार आहेत. कारण की आता सरकारच्या माध्यमातून प्रत्येक लाडक्या बहिणींची दिवाळी ही गोड करण्याचं ठरवण्यामध्ये आलं असल्यामुळे आता प्रत्येक लाडक्या बहिणींची दिवाळी ही गोड होणार आहे. कारण की सरकारच्या माध्यमातून अखेरकार महत्त्वपूर्ण असे निर्णय जाहीर करण्यामध्ये आले असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. मात्र आता यामध्ये दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये जर तुम्हाला सर्वात आधी मिळवायचे असतील तर त्याकरिता तुम्हाला छोटंसं काम करावं लागणार आहे. सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाची सूचना या ठिकाणी देण्यामध्ये आली असून आता लाडक्या बहिणींना छोटंसं काम करावं लागणार आहे. जर तुमच्याकडे आधार कार्ड असेल तर सर्वात आधी तुमच्या बँकेच्या खात्यावरती या ठिकाणी रक्कम जमा होणार आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल की आमच्या बँकेच्या खात्यावरती जास्त रक्कम जमा व्हावी आणि सर्वात आधी आमच्या बँकेच्या खात्यावरती हप्ता हा जमा व्हावा तर त्याकरिता तुम्हाला छोटंसं काम करावं लागणार आहे. फक्त पाच मिनिटांमध्ये तुम्ही हे काम करू शकता आणि हे काम करण्यासाठी तुमच्याजवळ आधार कार्ड असणं अत्यंत आवश्यक आहे. जर तुम्ही हे काम केलं तर सर्वात आधी तुमच्या खात्यावरती रक्कम जमा होईल, अन्यथा हप्ता मिळण्यास फार उशीर देखील या ठिकाणी लागू शकतो. जर तुम्हाला हप्ता लवकर मिळवायचा असेल तर त्याकरिता हे छोटंसं काम करावं लागणार आहे. आता या ठिकाणी सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि ऑक्टोबर महिन्याच्या सोळाव्या हप्त्याचे देखील एक हजार पाचशे रुपये म्हणजेच की दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये सर्वात आधी आणि लवकर मिळवण्यासाठी कोणतं काम करायचं ते देखील मी सांगणार आहे. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला. सरकारने अत्यंत महत्त्वाचे निर्णय जाहीर केले असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. दिवाळी सणानिमित्त सरकारच्या माध्यमातून अखेरकार महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असून आता पैसे जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये येत आहे. त्याचबरोबर आता सरकारच्या माध्यमातून एकोणीस जिल्ह्यांची यादी या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आली आहे. आता कोणत्या एकोणीस जिल्ह्यातील लाडक्या बहिणी बहिणींच्या खात्यावरती सर्वात आधी पैसे जमा होणार आहेत आणि तुमच्या देखील जिल्ह्यामध्ये नेमका हप्ता कधीपर्यंत वाटप होणार आहे, किती वाजेपर्यंत तुमच्या खात्यावरती पैसे जमा होतील ते देखील तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यासाठी लक्षपूर्वक पाहत चला. आता बघा, पहिल्या टप्प्यासाठी सरकारच्या माध्यमातून एकोणीस जिल्ह्यांची यादी जाहीर झाली असून आता एकोणीस जिल्ह्यामध्ये पैसे वाटप करण्यास या ठिकाणी सुरुवात करण्यामध्ये येत आहे. सरकारच्या माध्यमातून डायरेक्ट अधिकाऱ्यांना सूचना देण्यामध्ये आल्या असून आता डेबिटच्या माध्यमातून हे पैसे वाटप होणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. आता कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे वाटप करण्यामध्ये येत आहेत सविस्तर जिल्ह्यांची यादी बघूयात. लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला. तर आता लाडक्या बहिणींनो लक्षपूर्वक पाहत चला. सरकारच्या माध्यमातून आता जिल्ह्यांची यादी जाहीर करण्यामध्ये आलेली आहे, कारण की अखेरकार आता पैसे वाटप करण्यासाठी मंजुरी देण्यामध्ये आलेली आहे. कोट्यवधी रुपयांचा निधी हा लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार आहे. राज्यातील दोन कोटी पस्तीस लाख लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आता हप्ता जमा होणार असल्याची माहिती सरकारच्या माध्यमातून देण्यामध्ये आलेली आहे. आता बघा, या ठिकाणी दिवाळीपूर्वीच ही रक्कम खात्यावरती जमा होणार आहे. आता नेमका हप्ता आज येणार उद्या येणार ते देखील तुम्हाला मी सांगणार आहे, त्यासाठी लक्षपूर्वक पाहत चला. आता बघा, डेबिटच्या माध्यमातून ही जी काही रक्कम आहे ती थेट लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार आहे. सरकारच्या माध्यमातून डेबिटची प्रक्रिया सुरू झाली की पाच ते दहा मिनिटांमध्ये तुमच्या खात्यावरती पैसे जमा होतील आणि तुम्हाला त्या ठिकाणी दोन मॅसेज येतील. म्हणजेच की पैसे जमा झाल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती दोन मॅसेज या ठिकाणी येणार आहेत. पहिला मॅसेज येणार आहे तो म्हणजेच की सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता जमा झाला असा पहिला मॅसेज येईल आणि दुसरा जो मॅसेज येणार आहे तो या ठिकाणी सोळावा हप्ता म्हणजेच की ऑक्टोबर महिन्याचा हप्ता जमा झाला अशा प्रकारचा दुसरा मॅसेज येणार आहे. अशा पद्धतीने पैसे झाले जमा झाले की तुमच्या मोबाईलवरती मॅसेज येईल आणि मॅसेज आला की लगेच तुम्ही बँकेमध्ये जाऊन त्या ठिकाणी पैसे उचलू शकता. अशा पद्धतीची माहिती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. आता सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप होत आहेत सविस्तर जिल्ह्यांची नावे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर तुमच्या देखील जिल्ह्यामध्ये हप्ता कधी मिळणार ते देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहे. मात्र त्यापूर्वी आता या दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये मिळवण्यासाठी लाडक्या बहिणींना कोणते कामे करावी लागणार आहेत ते आपण थोडक्यामध्ये पाहूयात, कारण की ही दोन कामे केली तरच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्ता जमा होणार आहे. जर तुम्ही ही दोन कामे केली नाही तर हप्ता मिळण्यास या ठिकाणी उशीर देखील लागू शकतो. जर सर्वात आधी आणि जास्त रक्कम तुम्हाला जर मिळवायची असेल तर त्याकरिता ही दोन कामे करणे अत्यंत आवश्यक आहे. तर आता लाडक्या बहिणींना कोणती दोन कामे करावी लागणार आहेत ते आपण थोडक्यामध्ये पाहूयात. फक्त आता राहिलेला दोन ते तीन मिनिटाचा व्हिडिओ हा लक्षपूर्वक पाहत चला. तर आता लाडक्या बहिणींनो, तुम्हाला तर पहिलं काम या ठिकाणी माहीतच असेल, म्हणजेच की सरकारच्या माध्यमातून सर्वच लाडक्या बहिणींना ई के वाय सी करण्याचे आव्हान करण्यामध्ये आले आहे. आता बघा, दोन्ही हप्ते मिळवण्यासाठी म्हणजेच की पंधरावा हप्ता आणि सोळावा हप्ता मिळवण्यासाठी प्रत्येक लाडक्या बहिणींना या ठिकाणी ई के वाय सी करण्याचे सरकारच्या माध्यमातून आव्हान करण्यामध्ये येत आहे. जर तुम्ही अद्याप देखील या ठिकाणी तुम्ही ई के वाय सी केली नसेल तर तात्काळ ई के वाय सी करून घ्या, कारण की आता लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी ई के वाय सी करणे अत्यंत आवश्यक आहे. पहिलं काम कोणतं करायचं आहे तर सर्वांनाच ई के वाय सी करावी लागणार आहे. आणि त्यानंतर दुसरं जे महत्त्वाचं काम आहे ते सर्वच लाडक्या बहिणींना करण्याची काहीच गरज नाही, कारण की आता बघा, आधार कार्ड लिंक असलेल्या बँकेच्या खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता आणि ऑक्टोबर महिन्याचा सोळावा हप्ता हा जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता ज्या लाडक्या बहिणींचे आधार कार्ड त्यांच्या बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर अशा लाडक्या बहिणींनी आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक करून घ्या. ज्या लाडक्या बहिणींचे आधार कार्ड त्यांच्या बँकेच्या खात्याशी लिंक आहे तर अशा लाडक्या बहिणींना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. मात्र ज्या लाडक्या बहिणींचे आधार कार्ड त्यांच्या बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर अशा लाडक्या बहिणींनी आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक करून घेणं अत्यंत आवश्यक आहे, कारण की हप्त्याची जी काही रक्कम आहे ती फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँकेच्या खात्यावरती जमा होणार आहे. अशा पद्धतीने ही दोन कामे करणे अत्यंत आवश्यक आहे. आता ज्या लाडक्या बहिणींची ही दोन कामे पूर्ण असतील तर अशा लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सर्वात आधी दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये या ठिकाणी जमा होणार आहेत, कारण की सरकारने देखील लाडक्या बहिणींची दिवाळी गोड करण्याचं ठरवलं असल्यामुळे आता लाडक्या बहिणींचा दिवाळी सण हा गोड होणार आहे.
एकूण
दोन हप्त्यांचे तीन हजार रुपये जमा करण्याचा निर्णय सरकारने घेतला असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना या ठिकाणी चांगला दिलासा मिळणार आहे. आता बघा, या ठिकाणी एकोणीस जिल्ह्यांची यादी जाहीर करण्यामध्ये आली आहे, म्हणजेच की तीन टप्प्यांमध्ये हप्ता हा वाटप होणार असून पहिल्या टप्प्यामध्ये एकोणीस जिल्हे, दुसऱ्या टप्प्यामध्ये बारा जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या सर्वच जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्ता हा जमा होणार आहे. आता पहिल्या टप्प्यामध्ये या ठिकाणी एकोणीस जिल्ह्यांची यादी जाहीर झाली असून यामध्ये सरकारच्या माध्यमातून पहिला जिल्हा जाहीर झाला आहे. यामध्ये आता पहिला जिल्हा जर पाहायला गेला तर पुणे जिल्हा जाहीर झाला आहे. लक्षपूर्वक पाहत चला, सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी पुणे जिल्हा या ठिकाणी पात्र करण्यामध्ये आला असून आता पुणे जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि ऑक्टोबर महिन्याच्या सोळाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये अशा पद्धतीने दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये हे आता पुणे जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये येत आहे. सरकारच्या माध्यमातून सर्वच अधिकाऱ्यांना आणि बँकांना देखील तातडीच्या सूचना देण्यामध्ये आल्या असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. पुणे जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँकेच्या खात्यावरती साधारणतः शंभर कोटी रुपयांचा निधी आता वितरित करण्याची प्रक्रिया ही सुरू करण्यामध्ये येत असल्यामुळे आता पुणे जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. मात्र सर्वच लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाची सूचना म्हणजे लाडकी बहीण योजनेच्या सर्वच हप्त्यांच्या लाभासाठी ई के वाय सी करणे अत्यंत आवश्यक आहे. जर अद्याप देखील ई के वाय सी केली नसेल तर ई के वाय सी करून घ्या आणि आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक करून घ्या. ही दोन कामे करणे अत्यंत आवश्यक आहे. त्यानंतर आता पुढचे जिल्हे जर पाहायला गेलं तर यामध्ये आता सरकारच्या माध्यमातून नाशिक जिल्हा जाहीर करण्यामध्ये आलेला आहे. आता नाशिक देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना पैशांची अत्यंत गरज होती. हप्ता कधी मिळणार असा प्रश्न वारंवार उपस्थित केला जात होता आणि त्यातच अखेरकार महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असून आता नाशिक जि-, नाशिक देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा होणार आहे. त्यानंतर तिसरा जिल्हा या ठिकाणी जालना आहे. आता जालना देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. म्हणजेच की सर्व गोष्टींचा जर एकंदरीत जर विचार केला तर पहिल्या टप्प्यामध्ये एकोणीस जिल्ह्यांमध्ये हप्ता वाटप होईल. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये या ठिकाणी बारा जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या सर्वच जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्ता जमा होणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. आता या ठिकाणी सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता वाटप करायला खूप उशीर झाला असल्यामुळे सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता आणि आता ऑक्टोबर महिना सुरू असल्यामुळे ऑक्टोबर महिन्याचा सोळावा हप्ता अशा पद्धतीने दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती दिवाळीपूर्वीच जमा होणार असल्याची माहिती समोर आली आहे. म्हणजेच की आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. त्या पाच ते दहा दिवसांमध्ये ही सर्व काही रक्कम आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पूर्णपणे जमा होणार असल्यामुळे आता राज्यातील प्रत्येक लाडक्या बहिणींची दिवाळी या ठिकाणी गोड होणार आहे. अशा अशा पद्धतीची अत्यंत महत्त्वाची अपडेट आपण या ठिकाणी पाहिली आहे. त्याचबरोबर आता लाडक्या बहिणींना दिवाळी बोनस मिळणार का असा देखील प्रश्न उपस्थित करण्यामध्ये येत आहे आणि दिवाळी बोनस या संदर्भातील एक अत्यंत महत्त्वाची बातमी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर तुम्हाला देखील दिवाळी बोनस जर या ठिकाणी हवा असेल आणि ते कसं मिळणार काय ते जर तुम्हाला या ठिकाणी जर म्हणजेच की माहिती मिळवायची असेल तर त्याकरिता तुम्ही या ठिकाणी खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की पुढचा व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. तर भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.